नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे मित्रांनो लाडक्या बाप्पांचं विसर्जन. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. आज आहे मित्रांनो अनंत चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना अनंत अनंत चतुर्थीच्या खूप सारे शुभेच्छा. तर आपल्या आलीतून पण गणपती बाप्पा जाणार आहेत विसर्जनाला. आपल्या दादांचा गणपती आहे, आपला हनुमान दादांचा आणि उमेश दादांचा, आणि गावातून पण बरेच गणपती बाप्पा तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू राहायचं बघत. तर मागच्या पाच दिवस मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही खूप सारा प्रेम दिला. पाच दिवसाचे गणपतीचे विसर्जन चे ब्लॉग दाखवले मी. ब्लॉग मोठा होता कारण की मला खूप सारी मजा शूट करायची होती. म्हणजे गावातून जे वार वरिष्ठ मंडळी भजन वगैरे करतात ना, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. यावेळेला पण बघूया कसा होतो ब्लॉग, कारण की पाऊस पण चालू झालेला आहे. तर रिमझिम पाऊस आहे. बाप्पाच्या विसर्जनासाठी पाऊस तर असतोच, नेहमी घडलेलाच आहे तो. तर बाप्पांची कृपा असेल तर पाऊस पण थांबेल आणि तुम्हाला पण बघायला भेटेल आजचा विसर्जनाचा सोहळा. मोरया.
काय बोलू?
जा ना. तर बघू शकतात तुम्ही जॉन भोपे यांची तयारी चालू आहे. फुला वगैरे तो का का उडवायसाठी. ते मागचं आहे सगळं फोटो. ओके व्हिडिओ आहे.
अरे टाळ्या वाजवा ना.
अरे तुझी ढोलकी इथंच होती, ही बाय ढोलकी.
ती तू विठ्ठल पारला बाई विठ्ठल.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
दोन दोन ब्लॉगर येतात.
जीवन भाईचा ब्लॉग चालू आहे ऑलरेडी. तू पण घे.
तेव्हा निखिल भाई पण करते ब्लॉग.
गणपती बाप्पा.
फायनली आपल्या आलीतून पण गणपती बाप्पा निघालेले आहेत. मला पाठीमागे दिसत असतील आपले सोहिल फडके यांचा गणपती बाप्पा. हे बघा आलेत बघा आपले काकांचा आहे.
यांचा सोहेल फडकेंचा.
काय नाद करते का?
पुढे. अरे थांब ना, दोन दोन आहेत ना.
मला तर काय वेगळाच काय असं. चला चला चला, पब्लिक मागे राहिले वाटतं. तर नमस्कार मित्रांनो, आज चाललेलं आहे अनंत चतुर्थीच्या बाप्पांच्या विसर्जनाला. तर गावातून निघाल्यात गणपती बाप्पा आणि आपल्याला रस्त्यामध्ये भेटलेले आपले भाऊ राहुल दादा. तर राहा तुम्ही बघत आजचा ब्लॉग. तर मागच्या ब्लॉग सारखंच आज पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. फुल धमाल असेल, पारंपरिक गाणी होतात तिथे आमच्या नदीवरती, ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपल्या गावातील सर्व गणपती बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी मित्रांनो मी पुढे चाललेलो आहे, जास्त व्हिडिओ शूट नाही केले तिथे जोशी परिवाराचे, कारण की आपल्या सर्व गणपती याच ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. तर राहा तुम्ही बघत. मित्रांनो तुम्हाला आता गणपती दाखवणार आहे. हरिग्राम गावचे क्रिकेटर सोपान म्हात्रे यांचा लाडका बाप्पा तुम्हाला बघायला भेटणार आहे. ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. आता चाललंय पुढे, तर बघत राहा तुम्ही. आणि गाडी पण पुढे चालले. हा आहे मित्रांनो सोपान म्हात्रे यांचा लाडका बाप्पा विसर्जनाला चालवलंय, बघू शकता तुम्ही. साहिल आहे आपला. हे बघा राहुल म्हात्रे यांचा गणपती चालले वाटतं. स्वप्नील म्हात्रे यांचा गणपती बाप्पा घेऊन चाललाय. बघायला भेटणार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कुठे जातो? परशुदादांचा पण गणपती आला, बघू शकता तुम्ही. हे बघा, डोक्यावरती घेऊन आलात गणपती. दीपक दीपक घरात दादांचा गणपती बघू शकता तुम्ही. हे बघा, आलेला आहे गणपती विसर्जन करण्यासाठी. हे बघा मित्रांनो, मनोज मोरबेकर यांचा गणपती. मनोज भाई, सॉरी सॉरी सॉरी, थांबा, ते जरा ब्लॉग मध्ये घेतोय. इकडे बघा, इकडे बघा मित्रांनो, हा आहे आपल्या अभिषेक म्हात्रे यांचा गणपती बाप्पा आणि त्यांची पूर्ण फॅमिली आलेली आहे, बघू शकता तुम्ही विसर्जनासाठी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा घेतोय. अरे महामारायला घ्या घ्या, नंतर पुढे टाकेन मी वाटलं तर. ताईला बघायला सांग. ओके, पुढे पुढे त्यांना पण येऊन दे. मित्रांनो, हा आहे आपला राहुल दादा म्हात्रे यांचा गणपती बाप्पा. वाटला मी आलो पाहिजे राज मागडा.
या ना, या ना गाडी करा.
मित्रांनो, हा आहे आपल्या अं, धनाजी दादा म्हात्रे यांचा पूर्ण परिवार बघू शकतात आणि त्यांचा लाडका बाप्पा पण आलेले आहेत विसर्जनाला करण्यासाठी. आज अं, विसर्जनाचा दिवस आहे. आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. पाहिलं का? थांब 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 थांब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओके.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मामा की.
छत्री जाईल आपले धाम. चला, भाईनी विसर्जन करून आलेला आहे गणपती, बघू शकतात. भाई, आज
गणपती बाप्पा मोरया. लागले ना विसर्जनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आनंद.
मित्रांनो, देव दहा दिवसाचं विसर्जन झालेले आहेत आणि आम्हाला एवढा आनंद वाटतोय आणि दुःख पण वाटतंय का सांगू शकत नाही, कारण दहा दिवसाचं देव आमचं वर्षात नाही एकदा येतं, पण आज आमचं मन खाली आहे, कारण का देव घरात नाही गेले त्याची म्हणून आम्ही काय करू शकत नाही. धन्यवाद तुम्हाला.
मित्रांनो बघा, भावनिक अं, तुम्हाला दृश्य बघायला भेटले.
हा, यस, या.
मित्रांनो, आपल्याला आता समोर दिसत असेल समीर समीर झाले यांचा लाडका बाप्पा येताना दिसत असेल विसर्जनासाठी आणि रोशन म्हात्रे देखील आहे त्यांच्या सोबत, पूर्ण त्यांचा मित्र परिवार आहे. सावकाश सावकाश.
करू का? गणपती बाप्पा मोरया.
मोरया. ओ भाई साहब, साहिल साहिल भोईर यांचा गणपती, सिंगर आमचे अ, साहिल <laughs> भोईर यांचे. नाही पाणी पाणी नाही.
तुझा घेऊन आपला देव सांगत का?
अर्धगण चला. स्वप्नील म्हात्रे यांचा गणपती बाप्पा मोरया. काही पण विसर्जन करण्यासाठी घेऊन आले, बघू शकतात तुम्ही. हा विसर्जन होणार आहे. या इकडं, या थोडे बघा.
गणपती बाप्पा.
मोरया.
आता घ्यायचे का व्हिडिओ कंप्लीट?
जोर अच्छा.
ए, जाऊ दे, जाऊ दे.
व्हिडिओ तर मस्त बनवलं रे.
दादा, ए विनय, इथं कर देवा विसर्जन ये.
मस्त.
जाईल.